Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश थोडासा जानकीवर रागावलेला असतो, त्यामुळे ऋषिकेश आता आपल्या जागेवरती येऊन झोपतो. तर आता ओवी पण तिथेच असते. ओवी ही आपल्या आईला बोलते की आई, बाबा तुझ्यावर रागावलेत ना? त्यावर आता जानकी बोलते की बाळा तुला कसं माहीत गं? तर ओवी बोलते की आई, मी आता एवढी पण लहान राहिलेली नाही आहे, मला काही समजत नाही असं, मला आता सर्व काही गोष्टी समजतात आई, असं पण ओवी आपल्या आईला बोलते. तर जानकी आता उठून बसते. जानकी बोलते की बाळा, अगं बाबा खूप रागावलेत, आता हे कसं सॉर्ट करायचं तेच मला काही कळत नाही आहे. ह्यावेळेस बाबा खूप दुखावले गेले आहे तसे पण जानकी ओवीला सांगते. तर ओवी बोलते की कसं तरी कर आई, परंतु हे वाद सॉर्ट करायचं तू कर आता कसं करायचं ते, कारण आता उद्या तुमची जी काही स्पर्धा होणार आहे ह्या स्पर्धेमध्ये काही झालं तरी आई तुम्हाला ह्या स्पर्धेमध्ये जिंकावंच लागणार आहे, असं ही ओवी आता आपल्या आईला बोलते. तर जानकी बोलते की बाळा तू नको काळजी करू स्पर्धेची, तू झोप, आता खूप वेळ झालाय, असं पण इकडे जानकी ओवीला बोलते आणि ओवी आता तिथे बेडवरती झोपते. त्यानंतर आता इकडे जानकी ही लगेच खाली आपल्या जागेवरती झोपून घेते. जानकीला आता खूप टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सारंग इकडे आपल्या आईला घरामध्ये सांगतो की आई तू असं काय करतेस, अगं शेवटी काही झालं तरी ह्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आम्हाला सॉल्व्ह करावे लागतील. तो ऋषिकेश नाही आपली कंपनी वाचवायला येणार किंवा घरसुद्धा वाचवायला नाही येणार. तर सुमित्रा बोलते की म्हणजे तुला काय म्हणायचं, घर असं का बोलतोस? तर इकडे सारंग बोलतो की अगं घरसुद्धा गहाण ठेवलं आहे आई. सारंग जेव्हा असं बोलतो तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. जवळ सोमी व अवंतिका पण असतात. आजीसुद्धा आपल्या तोंडाला लगेच हात लावतात. ऐश्वर्या ही या सुमित्राकडे बघते. आता तर सुमित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता इकडे सारंग आपल्या आईकडे बघत राहतो. तर इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की याला या नानांसमोर बोलायची काहीच गरज नव्हती ना, कशाला काय बोलला हा, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता नाना पण जवळच खुर्चीवर असतात. जेव्हा नानांना समजतं की घरसुद्धा गहाण ठेवलं आहे तेव्हा आता नाना खूप टेन्शनमध्ये येतात. नाना खूप बोलण्याचा प्रयत्न करत असतात, नानांना त्रास होऊ लागतो. तर सोमी लगेच नानांजवळ जाऊन बसतो. इकडे सुमित्राला सुद्धा त्रास होत असतो. तर अवंतिका ही सुमित्राला धीर देत असते. त्यानंतर इकडे आईकडे हा सोमी जातो आणि आईला बोलतो की आई तू कसलीच काळजी करू नको, मी आहे. तर सारंग लगेच बोलतो की बास झालं सौमित्र तुझं कौतुक, काही झालं तरी आम्ही ही स्पर्धा जिंकणार आहे आणि हे घर सोडवणार आहे, असं हा सारंग आपल्या भावाला बोलतो. त्यानंतर आता सौमी आपल्या नानांना बोलतो की नाना तुम्ही काळजी करू नका, मी आहे, मी घराला काही होऊन देणार नाहीये. आई तुला नेमकं कसला राग आला गं? मी त्या जानकी वहिनींना घरात बोलावलं आणि थांबलो नाही त्याचा राग आला की घर ठेवलं त्याचा राग आला, असं सारंग आपल्या आईला बोलतो. तर सुमित्रा बोलते की तुला घर गहाण ठेवायची काय गरज होती? तर आता हा सारंग बोलतो की पर्याय नव्हता माझ्याकडे, काय करणार मग? तर नाना आता खूप आरडाओरड करण्याचा प्रयत्न करत असतात. तर सुमित्रा बोलते की अरे ही वेळ कशासाठी आणली, कशाला आणली रे तू ही आमच्यावर वेळ? तर सारंग बोलतो की मी नाही आणली आई, त्या ऋषिकेशनी आणली, असं पण आता हा सारंग आपल्या आईला बोलतो. इकडे आता सारंग लगेच नानांसमोर जाऊन उभा राहतो. नानांना सांगतो की तुम्हाला माहीत आहे का हे सर्व कशामुळे झालं, कुणामुळे झालं? त्या ऋषिकेशमुळे झालं. खूप मोठं नुकसान झालं कंपनीचं, काय करणार आपण आता? आपण जर रस्त्यावर आलो तर काय करायचं? ज्या क्षणी मला जे योग्य वाटलं तो मी निर्णय घेऊन टाकला, काय करणार मी मग? असं पण सारंग हा सुमित्राला बोलतो. तर सोमी व अवंतिका या सारंगकडे बघत राहतात. ऐश्वर्यासुद्धा हळूहळू सारंगकडे बघते, कारण सारंग खूप भडकलेला असतो. सारंग आपल्या आईला पुन्हा बोलतो की तुम्हाला सर्वांना माझ्याच चुका दिसतात का? का मला कुणी समजावून घेत नाहीये? तर ऐश्वर्या बोलते की सारंग थोडंसं शांत व्हा, मी आहे ना तुमच्याबरोबर, मी घेते ना तुम्हाला समजून, इथून पुढे सुद्धा मीच तुम्हाला समजून घेणार आहे, बघा तुम्ही, असं पण इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते. सौमित्र व अवंतिका खूप रागाने या ऐश्वर्याकडे बघतात. ऐश्वर्या पुन्हा बोलते की यांना काही फरक पडणार नाहीये, यांना काही माहीत आहे का, हे राहतात घरामध्ये बसून, आपल्या दोघांना बघावं लागतं. माझ्या डॅडांचं जर आपल्याला सपोर्ट नसता ना तर आपण इथे मजलच मारली नसती, आपल्याला असंच भिकाऱ्यासारखं राहावं लागलं असतं. यांना नाही कळणार आपण कसे वागतो तो, असे पण इकडे ही ऐश्वर्या जेव्हा सर्वांसमोर बोलते तर आता इकडे सुमित्रा लगेच बोलतात की तुम्ही आम्हाला रस्त्यावर आणताल, तुमच्यावर जर आम्ही विश्वास ठेवला ना रस्त्यावर आणताल तुम्ही आम्हाला, असे पण ही सुमित्रा आता ऐश्वर्याला बोलते. समोरचे एवढे घाणेरडे डावपेच खेळणारे आहेत, त्यांना उत्तर नाही द्यायचं आणि शांत बसायचं, हा कुठला न्याय आहे? हे असं नाही जमणार मला अजिबात. असं आपण जर चांगलं वागलो तर आपल्याला काहीच मिळणार नाहीये, त्यामुळे घाणेरडं असं वागावंच लागणार आहे. डोंट वरी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही स्पर्धा आम्ही जिंकणार आहोत आणि हे घरसुद्धा आम्ही पुन्हा गहाण ठेवलेलं मोकळं करून घेणार आहे, असं पण इकडे ऐश्वर्या ही सुमित्राला बोलते. सुमित्राला खूप राग आलेला असतो, नानांना सुद्धा खूप राग आलेला असतो, नाना खूप चिडलेले असतात. या सारंगला आणि ऐश्वर्याला खुणावून सांगतात की जा इथून निघा पहिले. आता इकडे सारंग व ऐश्वर्या लगेच इकडे आपल्या रूममध्ये येतात. इकडे नाना आपल्या तोंडाला हात लावतात. सुमित्रासुद्धा नानांजवळ आलेली असते. सुमित्रा ही नानांच्या खांद्यावर हात ठेवते. नाना सुमित्राला सांगतात की अगं काय झालं हे, अगं यांनी घर ठेवलं आपलं. नानांना खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे स्वामी लगेच आपल्या आईला मिठीमध्ये घेतो. सुमित्रा खूप रडत असते. त्यानंतर आता ओवी ही इकडे घरामध्ये असते. ओवी ही आपल्या आईला, आई आवरलं का तुझं, असं आवाज देऊन विचारते. तर जानकी हो असं बोलते.
जानकी बोलते की तू अगोदर दूध पे, नाश्ता करून घे, मग आपल्याला जायचं आहे स्पर्धेला, असं पण इकडे जानकी ही ओवीला बोलते. तेवढ्यात आता ऋषिकेशसुद्धा छान तयार होऊन इकडे रूममध्ये येतो. तर ओवी व जानकी एकमेकीकडे बघतात. त्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेशला चहा देते आणि बिस्किट पण खायला देते आणि बोलते की एवढे चहा बिस्किट खाऊन घ्या. तर ऋषी लगेच ओवीला बोलतो की ओवी चल, उशीर होतोय पटकन. तर आता इकडे जानकी लगेच बोलते की खाण्यावर राग काढू नका, प्लीज एवढा चहा घ्या आणि एवढी बिस्किटं खा. तर ओवी आपल्या बाबांना बोलते की बाबा थोडंसं खा ना, प्लीज थोडंसं खा, तुम्हाला एनर्जी नको आहे का खेळ खेळण्यासाठी, असं पण ओवी आपल्या बाबांना बोलते. तर जानकी बोलते की लेकीचं तरी ऐका, पोरगी एवढी मस्त बोलते आणि काय तर ऐकत नाही. तेवढ्यात आता जानकी ती बशी लगेच ऋषीच्या हातात देते. ऋषी चहा बिस्किटे खाऊ लागतो. जानकी आणि ओवी एकमेकीकडे बघतात. ऋषी चहा बिस्किट खातो आणि तिथून बाहेर निघून येतो. तर आता इकडे ही जानकी आपल्या मुलीला बोलते की सकाळपासून मी त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करते, ते परंतु फारच चिडले आहेत. तर ओवी बोलते की तू एकदा पुन्हा ट्राय कर ना आई, हे वाद मिटवायचे, कारण आज आज खूप मोठी फायनल तुमची गेम होणार आहे, त्यामध्ये आपण जिंकलो पाहिजे, बाकी काही नाही. तुम्ही दोघे जर असे एकमेकांशी बोलले नाही तर तिथे कसा गे गेम खेळणार तुम्ही हा, असं पण इकडे ही ओवी आपल्या आईला बोलते. दुसरीकडे सुमित्रा ही रूममध्ये येऊन बसलेली असते. आता या सुमित्राला सारंगने घर कशा प्रकारे गहाण ठेवलं, कंपनी कशा प्रकारे तोट्यात आणली, हे सर्व क्षण डोळ्यासमोर आठवत असतात. त्याचवेळेस तिथे सोमी व अवंतिका आटोपून येतात, कारण आता स्पर्धेला जायचं असतं. इकडे ऐश्वर्या आणि सारंगसुद्धा आपल्या रूममधून वरतून खाली येत असतात. त्यावेळेस सुमित्रा हा आपल्या आईकडे येतो. आईला बोलतो की आई, आम्हाला स्पर्धेला जायचं आहे, आम्हाला आशीर्वाद हवा आहे तुझा. तर आता सुमित्रा ही दोघांनाही आशीर्वाद देते. ही अवंतिका आईसमोर बसते आणि बोलते की आई, जे काही झालं ते विसरून जा. तेवढ्यामध्ये पाठीमागून ऐश्वर्या आलेली सोमीला दिसते. सोमी लगेच अवंतिकाला खुणावतो. अवंतिका लगेच शांत होते. नंतर आता सौमित्र व अवंतिका बाहेर जातात. आता ही ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते की नको त्या गोष्टीमध्ये वेळ वाया नका घालू, आपल्याला स्पर्धेला जायचंय, वेळेवर गेलो पाहिजे, चला, असं म्हणत आता ही ऐश्वर्या लगेच सारंगला घेऊन इकडे बाहेर पडते. सुमित्राच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं. त्यानंतर आता ही सुमित्रा बघते तर दोघेही बाहेर गेलेली असतात. त्यानंतर इकडे आता स्पर्धेला सुरुवात झालेली असते. सर्व जण तिथे छान तयार होऊन आलेले असतात. श्री आणि सौ ही जी काही स्पर्धा आहे ही सुरू झालेली असते. त्याचवेळेस आता समोर मॅनेजर, नाईक सर सर्वजण येऊन बसलेले असतात. जे काही सहा कपल्स असतात ते सुद्धा आपापल्या जागेवरती बसलेले असतात. सर्वजण टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांचं स्वागत करत असतात. त्यानंतर आता मॅनेजर बोलतात की ह्या स्पर्धेचा टी आर पी खूप वाढलेला आहे, खूप व्हायरल झालेली आहे ही स्पर्धा, असं पण इकडे हे जे काही नाईक सर असतात ते अनाऊन्स करत असतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात, परंतु आपला ऋषिकेश थोडासा नाराजच असतो.
त्यानंतर आता इकडे तिसरी फेरी जी काही होणार असते त्याचं नावसुद्धा अनाऊन्स होतं. जानकी जानकी ही ऋषीकडे बघते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात, परंतु ऋषी काही जानकीकडे बघायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आणि जानकीला हे जे काही मॅनेजर असतात ते बोलतात की तुम्हाला आता कॉर्डिनेशन म्हणजे काय ते सांगावं लागणार आहे. आपली विनर कपल जे आहे त्यांनाच विचारणार आहे. सांगा ऋषिकेश आणि जानकी, तुम्ही याचा अर्थ काय आहे ते सांगा, असं पण इकडे हे साहेब आता ह्या आपल्या जानकीला विचारतात. ज्यावेळेस एखाद्या वेळेस बायकोच्या मनामध्ये एखादी गोष्ट असणी असणं आणि ती जर नवऱ्याने ओळखणं त्याला म्हणतात कॉर्डिनेशन, असं पण इकडे हे समोर आता साहेब जे असतात ते सांगतात. आणि लगेच आता जी काही फेरी होणार असते त्या फेरीचं नाव आता समोर अनाऊन्स होतं की पाणी भरणारी ही फेरी आहे. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. सारंग व ऐश्वर्या लगेच एकमेकांकडे बघतात. सोमी व अवंतिका सुद्धा बसलेले असतात. आता सर्वजण छान टाळ्या वाजवत असतात. तर जानकी हळूच ऋषिकेशला बोलते की ऋषिकेश बोला ना प्लीज. अहो नाही बोलले तर कशी ही स्पर्धा खेळायची आहे. तेवढ्यामध्ये सारंगचं लक्ष जानकीकडे जातं. सारंग लगेच ऐश्वर्याला खुणवतो, बघ ती जानकी कशी ऋषिकेशशी बोलते आणि तो बोलत नाही तिच्याशी. हे सारंग खुणावून ऐश्वर्याला सांगत असतो. तर जानकी आता आपल्या ऋषीला बोलते की अहो प्लीज ही पाणी भरायची स्पर्धा जी आहे ती आपल्याला आज खेळावी लागणार आहे, असं पण जानकी या ऋषीला हळूच बोलते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की काय बँड वाजवला ह्या राजा राणीचा, भांडा चांगलं भांडा, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. आता समोर जे काही सहा ड्रम्स मांडलेले असतात त्यामधून दोन बादल्यांनी मोकळे जे ड्रम असतात त्या ड्रममध्ये ह्या सहा जोड्यांनी पाणी टाकायचं असतं. त्यासाठी फक्त दहा मिनिटे वेळ असणार आहे आणि ह्या दहा मिनिटामध्ये जी जोडी जास्त पाणी भरेल ती विनर ठरणार आहे, असं पण इकडे हे साहेब अनाऊन्स करतात. आता जानकी लगेच आपल्या ह्या ऋषीला बोलते की हा जो काही गेम आहे ना तो आपण इतका सहजासहजी जिंकू शकतो, कारण खरोखर खूप सोपा सोपा गेम आहे. प्लीज तुम्ही मनातला राग काढून टाका, असंही जानकी ऋषीला बोलत असते आणि सर्वजण ऐकत असतात. सारंग व ऐश्वर्यासुद्धा त्यांच्याकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे जानकी ऋषीला बोलते की प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आता इकडे असं ऐकताच इकडे सारंग आणि ऐश्वर्या कुजबुजू लागतात. तर ऋषी पुन्हा आता जानकीला बोलतो की तू अजून माझ्या डोक्यातून जाऊ नको, शांत बस. तर जानकी बोलते की जाऊ द्या ना, अहो मी केलेली चूक मान्य केली ना, मला झालेल्या गोष्टीचा पश्चाताप होतोय, तुम्ही बोला ना प्लीज माझ्याशी, मी फसले, त्यामुळे सर्व काही टेन्शन आलेलं आहे, बाकी काही नाही, जे झालेलं आहे ते झालेलं आहे, परंतु तुम्ही एकदा हे सर्व सोडून द्या, असं पण जानकी या ऋषीला बोलते. हा जो काही खेळ खेळायचा आहे त्यासाठी मला तुमची साथ हवी असणार आहे, कारण साथ हवी असणं खूप गरजेचं आहे. आपण प्रत्येक राऊंड जिंकून सर्व काही गुण मिळवू शकतो.
तुम्ही प्लीज मनामध्ये जो काही राग आहे तेवढा काढून टाका आणि प्लीज माझ्याशी बोला. सर्वांमध्ये वाद होतात, परंतु एवढं लावून नसतं धरायचं. जे भांडत नाही ना ते नवरा बायकोच नाहीत, मला असं म्हणायचं आहे. असं पण इकडे ही जानकी ऋषीला जेव्हा बोलते तर ऋषी लगेच जानकीकडे बघतो. आपल्याला जिंकायचंय, वाद तर होतच राहतात, परंतु प्रेम कायम वरच असलं पाहिजे ना, असं पण इकडे ही जानकी ऋषीला बोलते. नंतर आता हे जे काही नाईक सर असतात ते बोलतात की मागचे जे कपल्स होतं विनर कपल्स जानकी आणि ऋषिकेश, त्यांनी ह्या स्पर्धेचा नियम मोडलेला होता. त्यांनी ही स्पर्धा सारंग व ऐश्वर्या ही स्पर्धा हरावी त्यासाठी त्यांनी दोघांनी त्या सारंग व ऐश्वर्याला लाच देण्याचा प्रयत्न पण केलेला आहे. त्यामुळे एक पॉईंट कट केलेला आहे आणि ही लाच त्यांनी स्वीकारलेली नाही आहे. सारंग व ऐश्वर्या यांना कट केलेला जो पॉईंट आहे त्यांना हा हा पॉईंट देण्यात आलेला आहे, असं पण इकडे समोर अनाऊन्स होत असतं. सर्व सर्व सत्य समोर येतात, सर्व शेतकरी खूप कुजबुजू लागतात. त्यानंतर आता इकडे समोर अनाऊन्स होतं की अजिबात चिटिंग करायची नाही आहे, चिटिंग करायचं अजिबात कुणाला जमणार नाही आहे, चिटिंग जर केली तर पुन्हा स्पर्धेमधून बाद करू आम्ही, असं पण समोर अनाऊन्स होतं. तर आता इकडे ऐश्वर्या लगेच उठते. ऐश्वर्या बोलते की हो, अजिबात चिटिंग करायची नाही आहे. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते की अहो तुम्हाला कसं समजत नाही आहे, त्या ऐश्वर्याला फक्त आपल्या दोघांमध्ये वाद जे आहे ते लागतात आणि तुम्ही का बोलत नाही माझ्याशी, मी तुमच्याशी एवढा बोलण्याचा प्रयत्न करते तरी तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहे, असे पण इकडे जानकी जेव्हा आपल्या ऋषीला सांगते तर ऋषी लगेच बोलतो की तू चूक करून बसली आहे, काय गरज होती तुला तिकडे जायची, तुझ्यामुळे हे सर्व सर्व सगळं बघायला मिळतंय, असं पण इकडे हा ऋषी या जानकीला बोलतो. त्यानंतर जी स्पर्धा सुरू होते, जानकी आपल्या हातामध्ये बादली घेऊन ते जो काही पाण्याचा ड्रम्स असतो तो भरू लागते. तेवढ्यामध्ये जानकीचा पाय अचानक खाली घसरतो आणि ही ओवी बघते. ओवी खूप मोठ्याने आई असं ओरडते. तेवढ्यामध्ये आता इकडे हा ऋषी पटकन ह्या जानकीला बघतो आणि तिला सावरण्यासाठी तिथे समोर येतो. तर मित्रांनो, आता ह्या तोल जाणाऱ्या जानकीला ऋषिकेश सावरणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे मनापासून धन्यवाद.